आपण रोज स्मार्टफोन, कीबोर्ड, माऊस आणि इयरबड्स वापरतो, मात्र त्यांची स्वच्छता किती वेळा करतो? कदाचित फारच कमी. पण तुम्हाला याची माहिती आहे का, नियमित स्वच्छता केल्याने तुमची उपकरणं केवळ चमकतच नाहीत तर ती जास्त काळ टिकतात आणि तुमचं आरोग्यही चांगलं राहतं. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तुमच्या इलेक्ट्रॉनिक उपकरणांची काळजी कशी घ्यावी याची उपयुक्त माहिती. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात Prahaar Newsline. Smartphone, laptop, earbuds आणि कीबोर्ड ही उपकरणं आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहेत, पण रोजच्या वापराने त्यांच्यावर धूळ, घाण, जंतू जमा होतात. या उपकरणांची नियमित स्वच्छता तुमच्या उपकरणांचं आयुष्य वाढवतं आणि आरोग्याच्या समस्याही टाळतं. विशेषतः इयरबड्सवर जमा होणारी घाण तुमच्या कानांना हानी पोहोचवू शकते. ही उपकरणं स्वच्छ करण्यासाठी खास साहित्य वापरावं. मायक्रोफायबर कापड, कापसाचे स्वॅब, मऊ ब्रश, कंप्रेस एअर can आणि आयसोप्रोपाईल अल्कोहोल म्हणजेच रबिंग अल्कोहोल. हा अल्कोहोल जंतुनाशक असतो आणि तो लवकर सुकतो, त्यामुळे उपकरणांना हानी पोहोचत नाही. पण नीट ऐका, थेट उपकरणावर अल्कोहोल टाकू नका. अल्कोहोल वापरण्यापूर्वी तो कापडावर घ्या आणि हात मोजे वापरा. उपकरणांवर जास्त घाण असेल तर पाणी आणि साबणापेक्षा अल्कोहोलच बेस्ट. कीबोर्ड आणि माऊस ही दोन उपकरणं सर्वात जास्त वापरली जातात, त्यामुळे त्यांच्यावर कचरा, धूळ आणि बिस्किटांचे तुकडे जमा होतात. ही उपकरणं स्वच्छ करताना प्रथम ती उपकरणं बंद करा आणि प्लग काढा. मग कंप्रेस एअर कॅनने धूळ आणि कचरा साफ करा. कीबोर्ड उलट करा जेणेकरून कचरा बाहेर पडेल. जर कंप्रेस एअर नसेल तर हेअर ड्रायरचा थंड हवेचा पर्याय किंवा छोटा बलून पंप वापरा. अँटीबॅक्टेरियल वाइप्स माऊससाठी उत्तम आहेत कारण ते लवकर सुकतात, मात्र वापरण्यासाठी त्याची टेस्ट करा. डाग स्वच्छ करण्यासाठी डिस्टिल्ड वॉटर आणि व्हिनेगरचं 50-50% या प्रमाणात मिश्रण वापरा. सामान्य ग्लास क्लीनर वापरू नका, त्यात अमोनिया असतं जे स्क्रीनला हानी पोहोचवू शकतं. स्मार्टफोन सतत आपल्या हातात असतो, त्यावर बोटांचे ठसे उमटतात, तसंच घाण जमा होते. ग्लासेससाठी वापरलं जाणारं मऊ लिंट फ्री कापड सर्वोत्तम आहे. रबिंग अल्कोहोलचा हलका वापर करणंही ठीक आहे, मात्र ब्लीच किंवा हायड्रोजन पेरॉक्साईड टाळा, कारण त्यामुळे फोनचा ऑइल रिपेलंट कोटिंग खराब होऊ शकतो, असं काही मोबाईल कंपन्यांचं म्हणणं आहे. एअरबड्सची स्वच्छता तर अत्यंत महत्त्वाची आहे, कारण त्यांच्यावर मळ, घाम आणि कानातील मळ जमा होतो. सिलिकॉन टिप्स असतील तर त्या काढा आणि साबण पाण्याने स्वच्छ करा. मात्र काही कंपन्या या पाणी आणि वेट वाईप्स टाळण्याचा सल्ला देतात, त्याऐवजी मऊ कोरडं कापड वापरा. ॲपल एअरपॉड्ससाठी खास पद्धत आहे. मुलांचा टूथब्रश, डिस्टिल्ड वॉटर आणि मायकेलर वॉट वापरावं लागतं. मायकेलर वॉट ब्रशने एअरपॉड्सच्या मेश भागात हलक्या हाताने घासा आणि पेपर टॉवेलने कोरडं करा. ओव्हर the air हेडफोनसाठी बोस कंपनी आठवड्यातून एकदा स्वच्छता करण्याचा सल्ला देते. विशेषतः व्यायामानंतर एअरपॉड्स काढा आणि साबण पाण्याने ओलं केलेल्या कापडाने पुसा, त्यामुळे घाण आणि जंतू निघून जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता करताना उपकरण बंद असावं आणि कोणत्याही उपकरणात पाणी जाऊ नये याची काळजी घ्यावी. तुमच्या उपकरणाच्या मॅन्युफॅक्चररच्या मार्गदर्शन तत्वांचं पालन करणंही महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुमच्या स्मार्टफोन, कीबोर्ड आणि इयरबड्सची स्वच्छता ही फक्त सौंदर्यासाठी नाही, तर तुमच्या उपकरणांचं आयुष्य आणि तुमच्या आरोग्यासाठीही आहे. तेव्हा उपकरणांसह आरोग्याची काळजी घ्या आणि निरोगी राहा. आणि हो, माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.